कधी जाणवलं आहे का, आपण दिवसभरात किती वेळा स्वतःशीच बोलतो? आपल्या आत सतत एक आवाज बोलत असतो. तो कधी म्हणतो, हे होणार नाही, तू चुकला आहेस, तू चुकली आहेस किंवा तू कमी पडला आहेस. हा आवाज म्हणजे तुमच्या मनाचा आवाज आहे. पण हा आवाज अनेकदा जुन्या विचारांनी भरलेला असतो, ज्याने आपल्याला मागे धरून ठेवलं आहे. आयुष्य बदलायचं असेल तर आधी मनातलं जग बदललं पाहिजे. तुमचं मन म्हणजे एक छोटं विचारांचं जग आहे, जिथं रोज हजारो विचार फिरत असतात. काही चांगले तर काही त्रासदायक. पण गंमत बघा, आपण त्या विचारांशी किती सहज जुळून घेतो ना. जेव्हा आपलं मन म्हणतं मी हे नाही करू शकत, आपण लगेच त्यावर विश्वास ठेवतो की आपण नाही करू शकत. पण जर हा विचारच चुकीचा असेल तर, जर हा विचार फक्त एक जुनी सवय असेल तर ती बदलता येऊ शकते. आणि तेव्हाच सुरू होतो खरं आयुष्य बदलण्याचा प्रवास, Negative विचारांकडून पॉझिटिव्ह विचारांकडे जाण्याचा प्रवास. आपण जे विचार करतो तेच आपल्या भावना बनतात आणि आपल्या भावना आपली वागणूक ठरवतात. म्हणून विचार बदलले की आयुष्य देखील बदलतं. पण हे शक्य आहे फक्त तेव्हा जेव्हा आपण स्वतःच्या विचारांकडे लक्ष देतो. थोडा वेळ शांत बसा आणि स्वतःला विचारा, हा विचार खरंच माझा आहे का, की कोणाचं तरी मत आहे जे मी मनात साठवून ठेवलंय? विचार बदलणं म्हणजे जादू नाही, ती एक सवय आहे, दररोजची, छोटी पण खोल. त्यासाठी सगळ्यात पहिलं पाऊल, शब्द बदला. मी नाही करू शकतच्या ऐवजी बोला, मी प्रयत्न करतोय किंवा करतोय. माझं नशीब वाईट आहे याच्या ऐवजी बोला, मी माझं नशीब स्वतः घडवतोय. कारण जसे शब्द बदलतात तसे विचार देखील बदलतात. त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची तर स्वतःला चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवा. जेव्हा तुम्ही मनाला शांत ठेवण्यासाठी काहीतरी करता, जसं की चालणं, लिहिणं, कोणाशी तरी बोलणं, गाणं ऐकणं, तेव्हा तुमचं लक्ष काय चुकलं यावरून काय सुंदर आहे याकडे जातं. आणि शेवटी तिसरी गोष्ट जी सगळ्यात महत्त्वाची आहे, स्वतःवर प्रेम करा. सकाळी आरशात बघा आणि बोला, मी पुरेसा आहे, मी शांत आहे, मी योग्य दिशेने चाललोय. हे शब्द मनातल्या जुन्या विचारांवर एक नवी छाप सोडतात. आता एक गोष्ट सांगते. एक व्यक्ती होती, त्याच्या मनात नेहमी एक विचार चालायचा, माझं काही होत नाही, माझं नशीब वाईट आहे. तो प्रत्येक गोष्टीत स्वतःला दोष द्यायचा. एक दिवस त्याने ठरवलं, मी माझे विचार बदलणार. रोज सकाळी तो स्वतःला म्हणायचा, मी शिकतोय, मी माझं नशीब स्वतः बदलतोय. सुरुवातीला त्याला काही फरक नाही वाटला, पण हळूहळू त्याचं बोलणं, त्याचं वागणं सगळं बदललं. कारण विचार बदलले की वास्तवही बदलतं. त्यामुळे मंडळी, आयुष्य बदलायचं असेल तर आधी स्वतःचे विचार बदला.
रोज स्वतःला सांगा, मी पुरेसा आहे, मी शांत आहे, मी बदल घडवू शकतो, मी हे करू शकतो. कारण जेव्हा मन सकारात्मक होतं तेव्हा आयुष्यही सुंदर होतं.